नमस्कार, मी Vijaya Waman. गणित विधानसभेचं या सिरीज अंतर्गत आपण वेगवेगळ्या विधानसभा मतदारसंघांचं गणित समजून घेत आहोत. आज आपण पारनेर नगर विधानसभा मतदारसंघाचं गणित समजून घेणार आहोत. अवघ्या दोन ते तीन महिन्यांवरती विधानसभा निवडणुकांचं वारं वाहू लागलंय. मात्र पारनेरमध्ये नेमकं मैदानात कोण असणार, महायुतीचा उमेदवार कोण असणार याबाबत चर्चा सुरू झाल्या. त्यासोबतच विश्वनाथ कोरडे यांचं नाव सुद्धा तितकंच चर्चेत आलं. विश्वनाथ कोरडे खरोखर महायुतीचे उमेदवार असणार आहेत का, निवडणुकीच्या रिंगणात येणार आहेत का, त्यांचं विधानसभेचं गणित काय आहे तेच आज आपण समजून घेणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
जसं विधानसभेची रणधुमाळी सुरू झाली तशी पारनेर नगर विधानसभा मतदारसंघासाठी महायुतीचे उमेदवार म्हणून विश्वनाथ कोरडे यांचं नाव आम्हाला ऐकायला भेटतंय. खरोखर तशी काही चर्चा जी होती त्यात खरोखर काही तथ्य आहे, तुम्ही रिंगणात येणार आहात की फक्त या निव्वळ चर्चा आहेत?
नाही, आता कसं आहे, मला साधारण दीड वर्षापूर्वी भारतीय जनता पार्टीने पारनेर विधानसभेचा निवडणूक प्रमुख म्हणून नियुक्त केलंय आणि त्यानंतर पार्टीने जे जे कार्यक्रम किंवा संघटनात्मक पातळीवर ज्या ज्या गोष्टी सांगितल्यात ते सगळं मी निवडणूक प्रमुख म्हणून फॉलो करतोय. आणि त्याच अनुषंगाने मग जे जे शासनाचं काम पण महायुतीचं होतंय त्याच्यात पण मी हिरिरीने भाग घेऊन आपण ते प्रोग्राम लोकांपर्यंत ठेवण्याचा प्रयत्न करतोय. आणि मग साहजिकच मी माझं पब्लिकमध्ये वावर तेवढ्या प्रमाणात असल्यामुळे चर्चेत नाव येणं स्वाभाविक आहे, कारण मी भाजपच्या प्रदेश कार्यकारिणीचा सदस्य पण आहे. पण महायुती आहे, जागा वाटपात जागा कोणाला जाईल, उमेदवार कोण असेल हे तर वरिष्ठच ठरवतील.
हम्म.
मी मला सांगितलेलं काम मी पूर्णपणे कुठलीही टाळाटाळ न करता जबाबदारीने पार पाडतोय.
आता आम्ही जो काही प्रवास करत आलो आम्हाला बऱ्याच ठिकाणी तुमचे बॅनर दिसले. म्हणजे एका प्रकारचं मोठ्या प्रमाणावरती शक्ती प्रदर्शन झाले असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. सध्याची पारनेरची जर एकंदरीत परिस्थिती बघितली तर येत्या विधानसभेला कुठकुठले मुद्दे जे फेस करणं गरजेचं आहे?
पारनेर विधानसभेमध्ये एकतर सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे तो पारनेरचा कायमचाच विषय आहे, तो आहे शेतीच्या सिंचनाच्या पाण्याचा.
हम्म
मग ते कुकडी प्रकल्पातलं मिळणारं पाणी असू दे, नाहीतर मग पठार भागातील गावांच्या अक्षरशः तुम्हाला मला सांगायला वाईट वाटतं, आम्ही सगळेजण लोकप्रतिनिधी म्हणून काम करतो, पण आजही आत्ता काल परवापर्यंत पारनेरच्या पठार भागावरील गावांमध्ये मागच्या महिन्यापर्यंत पिण्याच्या पाण्याचे टँकर सुरू होते आणि पिण्याच्या पाण्याचे जे उद्भव आहेत ते आजही पूर्णपणे म्हणजे मांडोळ धरण असेल किंवा तो जो परिसर आहे सगळा आजही पूर्णपणे रिकामे आहेत.
बर.
आणि हा झाला एक प्रश्न. त्यानंतर चांगल्या शैक्षणिक सुविधा हा इथला दुसरा एक महत्वाचा प्रश्न आहे. आता काही प्रमाणात तयार झाल्यात पण अजूनही अप टू the mark नाहीये. आणि तिसरा विषय आहे इथे येणारी जी औद्योगिक वसाहत आहे, या औद्योगिक वसाहतीमध्ये स्थानिक तरुणांना रोजगार मिळवण्यात जी अडचण येते तो इथला एक मोठा प्रश्न आहे.
बरं, आम्ही बघितलंय की पारनेरमध्ये पाण्याची भीषणता इतक्या मोठ्या प्रमाणावरती आहे की ज्याला कुठल्याही प्रकारचं चॅलेंज नाही आहे. आता प्रश्न असा निर्माण होतो की हे प्रश्न कसे सोडवले जाऊ शकतात? जर भविष्यात तुम्ही मैदानात येत आहेत किंवा पाण्याचा प्रश्न घेऊन जर तुम्ही मैदानात उतरणार असाल तर तुमच्या माध्यमातून हा पाणी प्रश्न कसा सोडवला जाऊ शकतो?
गेली चौदा वर्ष मी इथे पारनेरला राहायला आल्यापासून मी कुकडीच्या पाण्याच्या विषयातले सगळे विषय मी स्वतः वेगवेगळ्या आंदोलनाच्या माध्यमातून, वेगवेगळ्या बैठकांच्या माध्यमातून सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे, जनतेला बरोबर घेऊन सोडवण्याचा प्रयत्न केला आहे.
हम्म.
आता गेली पाच सात वर्ष पठार भागावर पण जे सिंचनाचं पाणी पाहिजे त्या पाण्याच्या संदर्भात मी स्वतः एक एजन्सी अपॉइंट करून त्याचं सर्वेक्षण मी करून घेतलेलं आहे.
हम्म. हम्म.
आणि जी पाण्याची रिक्वायरमेंट मागणी असलेली जी गावं आहेत ती सिलेक्ट करून त्यांची एकूण मागणी, त्याचा क्रॉपिंग पॅटर्न, आणि मग आम्ही लोक इथं आतापर्यंत मोगमपणे एक टी एम सी एक टी एम सी वगैरे असं म्हणत होतो, तर ती तशी काही वस्तुस्थिती नाहीये. पाणी पारनेरला मिळू शकतं याच्यावर माझा विश्वास आहे. थोडंसं भगीरथ प्रयत्न करावे लागतील पण मिळू शकतं. आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही आता मध्ये खंडेश्वर उपसा जलसिंचन योजनेच्या नावाने एक मागणी बावनकुळे साहेबांकडे मी प्रदेशाध्यक्ष म्हणून केलेली होती.
हम्म.
त्यांनी देवेंद्र फडणवीस साहेबांना पत्र देऊन त्यानंतर त्याच्यात पुढे बैठका होऊन आत्ता या मागणीचा समावेश, म्हणजे हे मोठं यश आहे की आमच्या पाणी मागणीचा समावेश कुकडीचं जे फेर जलनियोजन चालू आहे काय त्याच्यासाठी वॅपकॉस या संस्थेची केंद्र शासनाच्या आणि कृष्णा खोरे महामंडळाचा करार झालेला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तर वॅपकॉसला हे ही जी आमची मागणी आहे ही पुनर्नियोजनात समावेश करण्याचं पत्र दिलं गेले.
हम्म. हम्म.
आणि माझ्या दृष्टिकोनातून एक खूप मोठी अचिव्हमेंट आहे की आमची मागणी रेकॉर्डवर आली. आजपर्यंत आम्ही त्या मागणीला, मुळात आमच्या बऱ्याच शेतकऱ्यांना असं वाटत होतं की हे शक्य नाहीये, पण मधल्या काळामध्ये आम्ही जवळजवळ तीन एकशे शेतकरी टेंभू उपसा जलसिंचन योजना बघायला नेलेले होते.
हम्म. हम्म. हम्म.
ती सहलच केली आम्ही, पण त्या सहलीमध्ये शेतकऱ्यांना कॉन्फिडन्स आलाय का, आत्मविश्वास आला, अरे टेंभूला बावीस टीएमसी पाणी लागतंय, ते जर उपसलं जाऊ शकतं, त्याला जर दोन दोन हजार एच पीचे तेहतीस पंप लावून ते जर पाणी ते कार्यरत आहेत, तर मग पारनेरची रिक्वायरमेंट तर जेमतेम तीन टीएमसीची, म्हणजे त्याच्यात दहा टक्के किंवा पंधरा टक्के मागणी आहे. आणि इथे जेवढे हेड तिकडचे आहेत ते जवळजवळ सव्वा चारशे मीटर पाणी उचललेलं आहे. इथला हेड दोनशे सव्वा दोनशे मीटरचाच आहे, त्याच्यामुळे इथे पाणी उचलणं काही फार अवघड नाही. आता फेर नियोजनात खंडेश्वर उपसा जलसिंचन योजनेच्या पाण्याची उपलब्धता तयार झाली की शंभर टक्के पारनेरला पाणी मिळू शकतं.
बर, आणखी एक प्रश्न निर्माण होतो. आताच लोकसभा निवडणुका झाल्या, म्हणजे लोकसभा निवडणुकांचा प्रचार असा होता की रस्ते आणि टार्गेटवर होता नगर मनमाड रस्ता. आम्ही ज्यावेळी पारनेरमधून प्रवास करतो त्यावेळी पारनेरचे रस्तेही फार काही सुधारलेले नाहीयेत. मग नेमकं रस्त्याच्या मुद्द्यांवरती विद्यमान आमदार कुठे कमी पडले का? का फक्त बाहेर जो शो ऑफ झाला तो पारनेर साठी नव्हता, असं काही होतं का? म्हणजे बाहेर शो ऑफ वाटला पण पारनेरमध्ये ना पाणी येणार रस्ते, दोन्ही गोष्टी आहेत. याबाबत तुमचं काय मत आहे?
काय आहे की लोकप्रतिनिधी निवडून दिल्यानंतर कुठलीही गोष्ट करताना माणसाने आयुष्यात फोकस्ड असलं पाहिजे.
हम्म.
म्हणजे तुमचा त्या ह्याच्यावर केंद्रित असले पाहिजे, लक्ष केंद्रित असलं पाहिजे.
हम्म.
आणि मला वाटतं या सगळ्या प्रकारामध्ये फारसं लक्ष केंद्रित विद्यमान जे लोकप्रतिनिधी होते त्यांचं तालुक्यातल्या अनेक प्रश्नांच्या संदर्भात दुर्लक्ष झालेलं आहे.
हम्म.
आणि त्या दृष्टिकोनातून मला वाटतं त्याच्यामुळेच कदाचित आम्हाला काम करायची संधी मिळेल.
पुढे जाऊन प्रश्न तयार होतो की लोकसभा निवडणुकांचं जसं वारं फिरलं, जसे रिझल्ट समोर आले, त्यामुळे असं एक नेरेटिव्ह सेट झालंय की भाजप बॅकफुटला गेली. अशी काही परिस्थिती तालुक्यामध्ये आहे का? नगर पारनेर विधानसभा मतदारसंघामध्ये आहे का?
मला वाटत नाही भाजप बॅकफुटला वगैरे गेलेले. आकडेवारी जर मतदानाची पाहिली तर जे लोकप्रतिनिधी आता निवडून आलेत ते पूर्वी त्रेसष्ट हजार मतांनी निवडून आलेले होते.
हम्म.
आता त्यांना इथे फक्त अडतीस हजार मताचं होम ग्राउंडवर, म्हणजे त्यांचं त्यांची कार्यकर्त्यांची घोषणा होती त्यावेळी एक लाख मताची आघाडी मिळेल, आणि त्याच्यामुळे ते काय त्याच्यात त्या दाव्यात तितकंसं तथ्य नाहीये.
बरोबर बरोबर. हम्म हम्म. हम्म हम्म
परंतु भाजपला जी ब्याण्णव हजार मतं मिळालीत ही काही कमी नाहीयेत.
हम्म हम्म. हम्म हम्म.
आणि सुजय विखेंनी केलेलं काम, महायुतीच्या शासनाने केलेलं काम, या सगळ्या गोष्टी जमेस धरता चांगलं मतदान झालेलं आहे. पारनेरला काय जरी ते आघाडी दिसत नसली तरी एक्सपेक्टेशनपेक्षा उमेदवाराचं होम ग्राउंड असताना आणि ते एक लाख मताची आघाडी सांगत असताना त्यांना फक्त इथे अडतीस हजार मताची आघाडी मिळाली.
हम्म.
हा एका अर्थाने त्यांचा तसा नैतिकदृष्ट्या पराभवच आहे.
बर. महायुतीमध्ये जसं तुमचं नाव समोर आहे तसे अनेक महायुतीतही स्पर्धक असणार आहेत. समजा पुढे जाऊन विजयराव औटी कुठे येतात तो प्रश्न आहे, सुजित झावरे तिकडून इच्छुक येतं, तुमचंही नाव समोर येतं. पण मला जी तुमच्या वैयक्तिक पर्सनॅलिटी बाबत वाटलं की तुम्ही आरोप प्रत्यारोपण पासून खूप लांब राहतात, हा तुमचा मूळ स्वभाव आहे की ही राजकारण करण्याची पद्धत तुमची नाहीये?
नाही नाही, माझा मूळ स्वभावच असा आहे बरं का ताई.
हम्म.
मला वाटतं आपली जी एनर्जी आहे ना ती विकास कामांमध्ये आणि पब्लिकच्या वेगवेगळ्या डेव्हलपमेंटमध्ये खर्च व्हायला पाहिजे.
हम्म. हम्म.
ह्याने त्याला दगड मार, त्याने त्याला दगड मार आणि लोकांचं हसू होतं.
हम्म.
ह्याच्या पलीकडे त्यातून काय आउटपुट निघतात असं मला तरी, मी सदतीस वर्ष झाले ह्या समाजसेवेत आणि राजकारणामध्ये आहे.
बर.
मी जास्तीत जास्त प्रयत्न आजपर्यंत माझ्या कामावर लक्ष देऊन ते यशस्वी करण्यात केलेलं. आता मलाही खूप खडे मारले जातात, असं काय नाहीये माझ्याविषयी काय काय कमेंट केल्या जातात.
हम्म, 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 हम्म.
इथे भाजपला कोणी उमेदवार उभा करायला नसताना मी दोन दोन जिल्हा परिषद गटात निवडणूक लढलोय.
हम्म.
माझं त्यावेळी डिपॉझिट जप्त झालं कारण इथे भाजपला काही ग्राउंड नव्हतं.
बर, बर.
पण मी माझ्या पक्ष संघटनेशी, मी माझ्या हिंदुत्वाच्या विचारांशी मी स्टिकअप राहिलो.
हम्म.
आणि मला वाटतं आता एवढे वर्ष आम्ही दहा बारा वर्ष आले मी हे सगळं करतोय, आता पक्षाला एक चांगलं स्वरूप या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे आणि त्याला फळं लागतील.
हम्म, हम्म. बरोबर. प्रयत्न.
वेट,
<laughs> शेवटचा माझा प्रश्न असा राहील की विद्यमान आमदार किंवा आहे ही सत्ता सोडून पारनेरकरांनी तुम्हाला एक चान्स का म्हणून दिला पाहिजे?
हे हा प्रश्न खरं म्हणजे खूप चांगला प्रश्न आहे. आतापर्यंत पा पारनेर तालुक्यात अनेक आमदार, अनेक लोकप्रतिनिधी होऊन गेले, पण आता हा हा विश्लेषणात्मक प्रश्न आहे.
हम्म.
तुम्ही थोडासा वेळ जाईल त्याच्यात, पण मला एक सांगायला तुम्हाला म्हणजे मगाशी मी म्हटलं फोकस नाहीत, त्याचं एक उदाहरण सांगतो.
हम्म.
आता पारनेरमध्ये कानूर पठार आणि सोळा गाव अशी एक पिण्याच्या पाण्याची योजना आहे आणि ही पिण्याच्या पाण्याची योजनेचा उद्भव, त्याचं सर्वेक्षण करून अडतीस कोटी रुपयाची ती योजना मंजूर झाली.
हम्म, हम्म, हम्म.
पुन्हा पूर्वीची योजना चांगली आहे, परत एक योजना मंजूर झाली.
हम्म, हम्म.
पण ही योजना मंजूर करताना त्या उद्भवात पाणी असतं की नाही, त्या गावांना पाणी हवं की नको हवं, त्या गावांना बारा महिने पाणी मिळणार आहे की नाही, या कशाचंही व्हेरिफिकेशन किंवा परीक्षण झालेलं नाही.
हम्म. हम्म, हम्म.
मागणी निर्माण केली गेली, शासनाचे आदेश आले आणि अडतीस कोटी रुपयाची योजना मंजूर होऊन आता अर्धी पूर्ण झाली.
हम्म.
दुर्दैव हे आहे की ज्या उद्भवावरून ते पाणी योजना ती नक्की केलेली आहे, तिथे आजही पाणी नाहीये, भर पावसाळ्यात तिथे पाणी नाहीये.
हम्म.
मग लोकप्रतिनिधींनी या संदर्भात त्याच वेळी ही योजना जिथे पाणी उपलब्ध आहे तिथून प्रस्तावित करायला पाहिजे होती.
हम्म, हम्म, हम्म.
मग मी आता मधल्या काळामध्ये माननीय पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे यांच्याकडे मागणी केली, त्यांनी संबंधित विभागाला आदेश दिलेत आणि आता ती पाणी योजना त्या मुळा डॅमवरून आणण्यासाठी आणि कान्हूर पठारच्या परिसरातील सोळा गावांना बाराही महिने पिण्याचं पाणी मिळण्याची व्यवस्था आता होणार आहे.
हम्म.
तर या या संदर्भात जे लोकप्रतिनिधी आहेत, कुणीही असू दे, त्यांचं त्यावेळी अरे सर्वेक्षण झालंय का, त्याचं काय झालं, मला डेमॉन्स्ट्रेशन करा, काय त्याचा डेमो बघून त्याच्यात सुधारणा असतील तर ते काही सुचवल्या पाहिजे होत्या.
हम्म, हम्म, हम्म.
आणि हा हा प्रशासकीय बारकावा लोकप्रतिनिधींनी करण्याचं एक उदाहरण मी तुम्हाला सांगितलं. दुसरा एक विषय आमच्या तालुक्यात घडला, इथे मोरवाडीला एक मोरवाडी धरण नावाने मुळा डॅमवर धरण होतं, जे आता तुम्हाला तिकडे बारागाव नांदूरला झालेलं दिसतं मुळा डॅम, ते पूर्वी इथे पारनेरच्या आणि संगमनेरच्या बाउंड्रीवर होतं.
हम्म. हम्म.
ते अक्षरशः धरण ते पळवलं गेलं.
हम्म.
ते पळवलं गेलं म्हणजे त्या धरणाचं काम चालू झालेलं होतं, त्याच्यासाठी जी कॉलनी एस्टॅब्लिश केली त्याचं भूसंपादन झाले, तिथे कॉलनीचं काम अर्धवट पडले आणि ते इथे होणारं धरण तिकडे गेलं राहुरी.
हम्म. हम्म.
म्हणजे मला आश्चर्य वाटतं की त्यावेळेचे लोकप्रतिनिधी काय करत होते.
हम्म, हम्म, हम्म.
हे मी तुम्हाला एक उदाहरण सांगितलंय.
हम्म, हम्म, हम्म.
आणि मग जर ते धरण इथे झालं असतं तर त्याच वेळी पारनेरच्या पाण्याचा प्रश्न सुटला असता.
बरोबर.
असा विषय आहे. आणि लोकप्रतिनिधींनी किती बारकावे केले पाहिजेत याचे माझ्याकडे खूप उदाहरणं आहेत. आता माझा इंटरेस्ट कसा असतो, माझ्यावर सोपवलेली जबाबदारी पूर्णपणे पार पाडणे. मी त्याच्यावर, मी मागाशी पण तुम्हाला सांगितलं, मी त्याच्यावर फोकस करत असतो.
हम्म.
पण दुर्दैवाने काही माणसं एक सीडी चढले की ती पुढच्या पायरीच्या मागे लागलेली असतात, त्याच्या पुढे जायचे, त्याच्या पुढे जायचे.
हम्म, हम्म.
पण जी जबाबदारी तुमच्यावर सोपवलेली आहे ती जबाबदारी आपण पूर्ण पार पाडली का, त्याचं समाधान मला मिळते का, याचा विचार व्हायला पाहिजे आणि तो होत नाही हे दुर्दैव आहे.
पुढे जाऊन प्रश्न तयार होतो, इथे निघोज सारखं ठिकाण आहे जिथं रांजण खळगे आहेत, म्हणजे देशभरातून लोक ते बघण्यासाठी येत असतात, म्हणजे कुठेतरी पुन्हा पर्यटनाचा विषय येतो. पारनेरमध्ये पर्यटनाला चालना मिळाली आहे का?
आता यापूर्वी तर फार काही प्रयत्न त्याच्यात झालेले नाहीत, पण मी आता जरी लोकप्रतिनिधी नसलो पण माझ्या पक्षाने मला जी जी पदं दिली आहे त्याचा उपयोग करून मी आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे आणि आदरणीय नामदार सुधीरभाऊ मुनगंटीवार यांच्या माध्यमातून वडगाव दर्या येथे निसर्ग पर्यटन केंद्र स्थापन करण्यासाठी नऊ कोटी तेरा लाख रुपये मंजूर केले.
हम्म. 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 हम्म.
आणि वडगाव दर्या ही एक अशी जागा आहे की जी त्या पठारावरच्या गावांचं अर्थकारण बदलू शकते. आमच्याकडे सिद्धेश्वराचं मंदिर आणि त्याचा परिसर इतका सुंदर आहे, आमच्याकडे पळशीचं असलेलं पांडुरंगाचं मंदिर इतकं सुंदर आहे आणि त्याचा परिसर इतका सुंदर आहे की इथे फिल्म सिटी होऊ शकते, एवढं सुंदर जागा आहे त्या.
बरोबर.
त्याच्यात निघोच मळाबाईचं देवस्थानाचा पण विषय आहे. आणि आता बघा तुम्ही मोदीजी सगळीकडे, तुम्ही आता सांगताना बघताय की अख्ख्या म्हणजे आपल्या देशातल्या लोकांनी परदेशात फिरायला जाण्याऐवजी आधी देशातली सगळी स्थळं बघावी. आणि त्यांनी ते लक्षद्वीपचं मध्ये केलेला ग्रेट शो तुम्ही सगळ्यांनी पाहिला.
हम्म हम्म.
तर मला मला पण तेच आता अभिप्रेत आहे, या पुढच्या काळामध्ये माझ्यासारख्याला संधी मिळाली तर मी पारनेरच्या पर्यटनावर मोठ्या प्रमाणावर फोकस करीन. आत्ता साधारण वीस आणि चार चोवीस आणि तीन तीस एक कोटी रुपयाचं काम निसर्ग पर्यटनामध्ये पारनेरमध्ये मंजूर झालेलं आहे आणि त्याला तत्वतः मान्यता मिळाली, त्याच्यात काही फंड्स यायला सुरुवात झाली. मला वाटतं पर्यटन हा आपल्या देशातला, आपल्या राज्यातला, माझ्या तालुक्यातला सगळ्यात मोठा अर्थकारणाचा विषय होऊ शकतो आणि त्या दृष्टिकोनातून भविष्यकाळात नक्की प्रयत्न केले जातील. आणि शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळणं हा एक मॅडम खूप महत्वाचा विषय आहे.
हम्म हम्म हम्म.
कारण तुम्ही बघता आता काल परवा जांबूतला एक महिला वाघाने खाल्ली, त्या परिसरात कायमच वाघ चालले. माझ्या घराच्या भोवती तुम्हाला सगळीकडे आता तुम्ही बाहेर पडला तर तुम्हाला बिबटे दिसतील, अशी परिस्थिती आहे.
हम्म हम्म.
आणि या सिच्युएशन मध्ये मला वाटतं जर शेतकऱ्यांना रात्रीचं पाणी थंडी गारठ्याचं भरायला लागावं न लागू नये अशा स्वरूपाची माझी प्रामाणिक भावना आहे. आणि त्या दृष्टिकोनातून या तालुक्यामध्ये सोलर प्रोजेक्ट होऊन शासनाने शेतकऱ्यांना दिवसा वीज उपलब्ध व्हावी म्हणून मी जिल्हा विद्युत मंडळाचा सदस्य असल्यापासून गेली चार वर्ष त्याच्यामध्ये अथक प्रयत्न केलेत आणि आता या वर्षभरात त्याला यश येण्याची शक्यता निर्माण झाली. साधारण शंभर मेगावॅट वीज रोज निर्माण होऊन शेतकऱ्यांना शेतीच्या सिंचनासाठी दिवसा लाईट मिळेल अशा स्वरूपाचं योग्य दिशा असलेलं काम मी आणि माननीय देवेंद्रजी फडणवीस, माननीय एकनाथजी शिंदे आणि माननीय अजितदादा पवार यांच्या सगळ्यांच्या सहकार्याने, म्हणजे महायुतीतल्या सगळ्या घटक पक्षांच्या सहकार्याने शेतकऱ्याला दिवसा वीज देण्याचा सगळ्यात मोठा प्रयत्न पारनेरला चालू आहे आणि तो येत्या वर्षभरात यशस्वी होईल.
तर आपण गणित विधानसभेचं या सिरीज अंतर्गत ज्यावेळी वेगवेगळ्या उमेदवारांसोबत बातचीत करत असतो त्यावेळी आरोप प्रत्यारोप आपल्याला जास्त पाहायला मिळतात, परंतु आपण ज्यावेळी पारनेर नगर विधानसभेचं व्हिजन जेव्हा विश्वनाथ कोरडे यांच्याकडून समजून घेतो त्यावेळी फक्त आणि फक्त विकास आणि व्हिजन या मुद्द्यांवरती ज्यावेळी एखादा उमेदवार बोलतो त्यावेळी नक्कीच दूरदृष्टिकोनातून तो व्यक्ती मैदानात टिकणारा असू शकतो. बाकी नगर पारनेर विधानसभा मतदारसंघामध्ये ओव्हरऑल तुम्ही सगळेजण मतदार आहात, तुम्हाला काय वाटतं, तुमचे पारनेर नगर विधानसभा मतदारसंघाचे कोणते प्रश्न आहेत ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. अशाच आपण बातचीत वेगवेगळ्या उमेदवारांसोबत करत राहणार आहोत. तोपर्यंत जय महाराष्ट्र.